नेर पोलीस स्टेशनच्या प्रांगणात शांतता समिती सभेचे आयोजन करण्यात आले. या सभेला गावातील प्रतिष्ठित नागरिक, शांतता समितीचे सदस्य, शासकीय अधिकारी, पत्रकार, गणपती आणि दुर्गा मंडळाच्या अध्यक्षांना या समितीच्या सभेसाठी बोलविण्यात आले. या सभेमध्ये पुढील महिन्यात येणारे सण मोहरम, पोळा, गणेश उत्सव, दुर्गा उत्सव साजरा करताना आपापल्या गावात शांतता आणि सुव्यवस्था तसेच जातीय आणि धार्मिक सलोखा अबाधित राहावा यासाठी सर्वांनी सहकार्य करावे यासाठी या सभेचे आयोजन करण्यात आले. यावेळी या सभेकरिता यवतमाळ जिल्हा पोलीस अधीक्षक दिलीप भुजबळ पाटील हे मंचावर अध्यक्षस्थानी विराजमान होते. प्रमुख पाहुणे म्हणून दारव्हा येथील उपविभागीय पोलीस अधिकारी आदित्य मिलखेडकर, नेर तहसीलचे नायब तहसीलदार नरेंद्र धोटे, नेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण जाधव, वीज वितरण कंपनीचे पोयाम, गटविकास अधिकारी प्रतिनिधी धम्मपाल तलवारे, बाभुळगावचे PSI Jendhe मंचावर विराजमान होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हा पोलीस अधीक्षक दिलीप पाटील भुजबळ यांचे स्वागत नेर पोलीस स्टेशनचे ठाणेदार रामकृष्ण जाधव यांनी पुष्पगुच्छ देऊन केले. यावेळी नेर पोलीस स्टेशनचे पदाधिकारी आणि कर्मचारी तसेच पत्रकार उपस्थित होते. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.